नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड सावतकर तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या जुलै आणि ऑगस्टमध्ये कांदा दर वाढण्याचे संकेत हे मिळत आहे. आणि मित्रांनो, जुलै आणि ऑगस्टमध्ये कांदा दर वाढण्याचे नेमके मुख्य तीन कारण कुठले आहेत याचीच माहिती घेण्याचा प्रयत्न मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपला अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याबरोबर मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, या तीन कारणापैकी प्रमुख पहिलं कारण म्हणजे व्यापाऱ्यांच्या गोटातूनच एक बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे येणाऱ्या काळात सरकार जे निर्यातीवर निर्यात मूल्य लावलेलं आहे हे मित्रांनो कमी करू शकते. जवळपास पाचशे पन्नास डॉलर एवढं निर्यात मूल्य हे मित्रांनो प्रति मेट्रिक कांद्यावर हे सरकारने लावलेलं आहे आणि त्यासोबतच चाळीस टक्के एवढं निर्यात मूल्य हे कांद्यावर आहे. या संदर्भात मित्रांनो सरकार मोठा निर्णय घेऊ शकते आणि हे निर्यात मूल्य कमी करू शकते. मित्रांनो, निर्यात मूल्य जर कमी केलं तर भारताचा कांदा सध्या विदेशात जो चढ्या दराने विकला जात आहे तेथील मित्रांनो त्या कांद्याची थोडीशी किंमत कमी होईल आणि तिथे जर मित्रांनो स्वस्त भावाने आपला थोडासा कांदा विकला गेला तर त्याचा थेट परिणाम हा भारतीय बाजारावर होईल आणि भारतीय बाजारात कांद्याचे दर वाढण्यास सुरुवात होईल आणि याचा फायदा हा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो जे दुसरं कारण आहे ते आहे मित्रांनो निवडणुकीच्या संदर्भात. मित्रांनो, आता सध्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला महाराष्ट्रात जो कांद्याचा बेल्ट आहे मित्रांनो याच्यामध्ये मोठा फटका बसला. कांद्याच्या भागातील जवळपास सर्वच लोकसभा सीटवर सत्ताधारी पक्षाचा पराभव हा झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रासोबतच देशातही याचा फटका हा सरकारला बसला. आणि मित्रांनो येणाऱ्या दोन ते तीन महिन्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका आहेत आणि या निवडणुकी आणि या निवडणुकांनाच मित्रांनो डोळ्यासमोर ठेवून सरकार येणाऱ्या काळात कांद्याविषयी मोठा निर्णय हा घेऊ शकते. सध्या मित्रांनो दोन दिवसापूर्वी सरकारने नाफेड आणि एन सी सी एफचे कांदा दर ठरवण्याचे अधिकार गोठवले आणि हे अधिकार आता वाणिज्य मंत्रालयाला दिले आहेत. म्हणून मित्रांनो कांद्यासंदर्भात घडामोडी घडण्या घडवण्यास सरकारने सुरुवात केली आहे. म्हणून विधानसभा निवडणुकीमुळे कांद्याचे दर वाढण्यास ही मदत होऊ शकते आणि जो असंतोष शेतकरी आहे या कुठेतरी खुश करण्याचं काम हे सरकार मित्रांनो येणाऱ्या काळात करू शकते. त्यानंतर मित्रांनो जे तिसरं कारण आहे आणि हे तिसरं कारण येणाऱ्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यात कुठलाही नवीन कांदा हा बाजार समितीत दाखल होणार नाही. सध्या मित्रांनो जो कर्नाटकातील बेलोरी या भागातील कांदाच फक्त ऑगस्टच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या सप्ताहात हा बाजारपेठेत मित्रांनो येऊ शकते. तोपर्यंत कुठलाच नवीन कांदा हा येणार नाही आणि त्याचा फायदा सध्या ज्या कांद्याची साठवणूक केलेले शेतकरी आहेत यांना होऊ शकते. हे शेतकरी मित्रांनो, जर या शेतकऱ्यांनी आपला टप्प्याटप्प्याने कांदा हा ऑगस्ट महिन्यापर्यंत किंवा सप्टेंबर महिन्यापर्यंत विकत राहिले तर बाजार समितीतली आवक ही मित्रांनो मेंटेन राहील, नियंत्रणात राहील आणि परिणामी कांद्याच्या दरात वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. म्हणून मित्रांनो, हे होते कांदा दर वाढण्याचे प्रमुख तीन कारण. तुम्हाला काय वाटते यासंबंधी आणखी काही कारण हे असू शकतात काय आणि येणाऱ्या काळात कांदा दर वाढवू शकतील का, या संदर्भात मित्रांनो तुम्हाला जर काही माहिती असेल तर ते तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.